नमस्कार मित्रांनो, मी Dr Mahesh Gaikwad. आपण आहोत सह्याद्रीत. सह्याद्री म्हणजे गुजरातपासून सुरू होऊन केरळमध्ये जाऊन संपतो. सहा राज्यात पसरलेला हा सह्याद्री आणि खास करून वायनाडची मोठी घटना झाल्यानंतर आपल्या सगळ्यांचे डोळे खडकन उघडलेत की आता अशी जर भूस्खलन झाली तर आपण पुढे काय करणार, म्हणून केंद्राने लगेचच पाचवी अधिसूचना काढली आणि सह्याद्री वाचवला पाहिजे, ही काळाची गरज आहे. हे खरं तर आदरणीय डॉक्टर माधव गाडगीळ यांनी सांगितलेलं आहे. अनेक नामवंत पर्यावरणशास्त्रज्ञ हे सांगतायत, मात्र याच्याकडे केंद्र सरकार आणि राज्य सरकाराचं अक्षम दुर्लक्ष आहे. काही स्थानिकांना घेऊन आपण या सगळ्या मोहिमेला पाठिंबा दिला पाहिजे. स्थानिक लोकांना सह्याद्री वाचवण्यासाठी प्रेरित करणं गरजेचं आहे, कारण सह्याद्री वाचलं नाही तर भविष्यात आपल्याला स्वच्छ हवा, पाणी ह्या कुठल्याही गोष्टी मिळणार नाहीत. सह्याद्रीविषयी बोलायचं तर ब्रिटिशांनीसुद्धा गॅझेटियरमध्ये त्याच्या अनेक नोंदी केलेल्या आहेत, अनेक गुहा आहेत. खरं तर जैवविविधतेचा वारसा जगामध्ये बारा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट आहेत, त्याच्यापैकी सह्याद्री आणि हिमालय अशा दोन खूप मोठ्या आदिवासांची जंगलं आपल्या भारतात आहेत. हे वाचणं गरजेचं आहे. वायनाडची पुनरावृत्ती व्हायची नसेल तर आपण सह्याद्री वाचवला पाहिजे. खास करून स्थानिकांनी याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. खाणकाम असेल किंवा इतर कुठलेही प्रोजेक्ट्स असतील त्याच्यावरती पूर्ण बंदी घातली पाहिजे. स्थानिक लोकांना घरं बांधणं किंवा विहिरी काढणं किंवा त्यांच्या सगळ्या डेव्हलपमेंटला याच्यामध्ये कुठेही बंदी नाही. त्याच्यामुळे स्थानिकांनी कुठल्याही प्रकारचा गैरसमज करून घेऊ नये. याच्यामध्ये राजकीय लोक स्वतःची पोळी भाजण्यासाठी आज लाखो हेक्टरवर सहारा, लवासासारखे प्रोजेक्ट उभे आहेत आणि हे विध्वंसकारी प्रोजेक्ट.